सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की सगळे आपापल्या घरी आल्यानंतर चर्चा चाललेली असते की चारू ही अशी कशी वागली. आपल्या रूममध्ये गेल्यानंतर मंजू बंधूंना म्हणते की अहो, चारूने हे असं नको करायला हवं होतं. त्यावर बंधू म्हणतात की अगं मंजू, त्याची बुद्धीच तेवढी चालते, त्याला आपण तरी काय करू शकतो. पण हिने जेही केलं श्रीनूच्या विरोधात ते खरं तर खूप चुकीचं होतं आणि याची शिक्षा तिला भेटली आहे. तू वाईट वाटून घेऊ नकोस, यात तुझी काहीही चूक नाही आहे. त्यावर मंजू म्हणते की अहो, पण माझ्या भाचीमुळे या घराला किती त्रास झाला, मला हे अजिबात आवडलेलं नाही आहे. हे बघून बंधू म्हणतात की मंजू, तू नको त्रास घेऊन, दादा काय म्हटलं ऐकलं ना तुला की यात तुझी काहीच चूक नाही आहे. यावर मंजू म्हणते की ठीक आहे, पण आता खरं तर दादाला सावरायला हवं, त्यालासुद्धा चारूचं बोलणं अजिबात पटलेलं नसेल. हे ऐकून बंधू म्हणतात की हो खरं आहे. श्रीनू आपल्या रूममध्ये जातो आणि तो आपल्या एकटाच बसलेला असतो. त्याला चारूने जे काही केलेलं असतं त्यावर खूप मोठा धक्का बसलेला असतो. ओवी, दादा, उमाई एका घरात बसलेले असतात तेव्हा उमा म्हणते की ओवी, तू खरंच खूप मोठं काम केलंस आणि या घराला एका खूप मोठ्या संकटातून वाचवलंस. त्यावर ओवी म्हणते की उमाई, मला आधीपासूनच माहीत होतं ही चारुना नक्कीच काहीतरी गेम प्लॅन करते. तिनं चांगलंच मला ट्रॅप केलेलं, लास्ट मिनिटपर्यंत मी प्रयत्नच केले आणि मला माहीत होतं हे चुकीचंच आहे आणि मी श्रीनूवर माझा पूर्ण विश्वास आहे की तो इनोसंट होता, म्हणून मी हे सगळं केलं. यावर दादा म्हणतात की ओवी, तुझे हे उपकार मी अख्ख्या आयुष्यात फेडू शकणार नाही. यावर ओवी म्हणते की मी तुमची पण मुलगी नाही आहे का? जर निशी इथे असते तर तिनंसुद्धा असंच केलं असतं ना. त्यावर दादा म्हणतात की ओवी, तू खूप गुणी मुलगी आहेस का? ओवी म्हणते की ठीक आहे, पण आता सगळे आपण खुश होऊयात का? उद्या रक्षाबंधन आहे, आपण सगळेजण एकत्र येऊन राखी सेलिब्रेट करायची का? त्यावर दादा म्हणतात की करूया, पण लालीचा राग अजून शांत झालेला नाही आहे, ती आता उद्या मला राखी बांधते की नाही काय माहीत. त्यावर उमाई म्हणते की अहो, काही झालं ना तरी लालीताई कधीच तुम्हाला बिना राखी बांधता राहणार नाहीत. त्या कितीही तोंडाने कडवट असल्या तरीसुद्धा त्यांच्यासाठी त्यांचे भाऊ खूप काही आहेत. हे ऐकल्यानंतर दादा म्हणतात की ठीक आहे, चला आपण जेवायला करा. म्हणून सगळेजण जेवतात. सकाळ झाल्यानंतर सगळ्यात आधी लाली लवकर उठून साडी घालून मस्तपैकी बाहेर आलेली असते. तेव्हा म्हणते की चला बसा सगळ्यांनी, मला तुम्हाला राखी बांधायची आहे. हे ऐकल्यानंतर बंधू म्हणतात की लाली, मला तुझ्या हातून राखी बांधायची नाही आहे, सगळ्यात आधी दादाचा मान आहे. तू जर दादालाच राखी बांधणार नसशील तर आम्हीसुद्धा तुझ्या हातून राखी बांधून घेणार नाही. हे ऐकून लाली चिडते आणि म्हणते की हे काय तुझं बोलणं मला पटलेलं नाही. इथे मी दादाला राखी बांधणार नाही हे तुला माहीत असताना तू असं कसं करू शकतो? त्यावर बंधूसुद्धा म्हणतो की ठीक आहे, मग मलासुद्धा राखी बांधायची नाही. असं म्हणून बंधू, मंजू आणि कांता तिथून निघून जातात.
लालीला पश्चाताप होतो की आपण यावर्षी दादाला का राखी नाही बांधायची, म्हणून ती राखी हातात घेते आणि दादाची माफी मागते. दादा मला माफ कर, मी जे काही केलं ते रागाच्या भरात केलं, पण तुला माहीत आहे ना तुझ्या लालीचा स्वभाव कसा आहे, असं म्हणून ती राखी घेऊन रडायला लागते. इकडे निशी एकटीच बसलेली असते. नीरज घरी येणार असतो हे कळताच मेघना तिच्याजवळ जाते आणि म्हणते की निशी एकटी का गं बसली आहेस? त्यावर निशी म्हणते की काही नाही, असंच. हे ऐकल्यानंतर मेघना म्हणते की अगं नीरज येणार आहे ना? त्या निशी म्हणते मला माहीत नाही. त्यावर मेघना म्हणते अगं रक्षाबंधन आहे, मग तू नांदिवलीला जाणार नाहीस का राखी बांधायला? हे ऐकून निशी म्हणते की नाही, यावेळेस मला वाटत नाही मी जाऊ शकेन. त्यावर मेघना म्हणते की का नाही जाऊ शकणार, तू राखी बांधायला जायचंस, तू जाऊ नये तोपर्यंत नीरजसुद्धा माघारी येईलच की. हे ऐकल्यानंतर निशी म्हणते की खरंच मी जाऊ? हे ऐकल्यावर मेघना म्हणते अगं हे काय विचारायचं आहे का, तू जा, प्लीज जा, मी नीरजला आल्यानंतर सांगेन की तू रक्षाबंधनसाठी घरी गेलीस. हे ऐकून निशी म्हणते की thank you आई, खरंच thank you. आणि ती बॅग भरायला लागते. मेघना मनातच म्हणते की अगं मला हे तर हवं आहे की तू आणि नीरजने एकत्र येऊच नाही, जोपर्यंत नीरजला कळत नाही तू प्रेग्नेंट आहेस तोपर्यंत मी काहीतरी नक्कीच करेन. यावर मेघना खुश होते. निशीला म्हणते की जा, मस्त मज्जा कर, बाकी सगळं तर मी माझ्या मनासारखं करून घेईनच. असं म्हणून मेघना तिला सांगते की निशी तुला अजून कशाची गरज असली तर प्लीज मला सांग हं. हे ऐकून निशी म्हणते की हो आई, मी उरकते आणि जायला लागते. हे ऐकल्यावर मेघना म्हणते की आपली गाडी आणि ड्रायव्हर घेऊन जा, सुरक्षित जा. हे ऐकल्यानंतर निशी म्हणते की आई काळजी करू नका, मी व्यवस्थित जाईन. ती तिथून निघून जाते. इकडे लाली दादांच्या घरी गेल्यानंतर समोर उभी राहते आणि म्हणते की दादा. यावर दादा म्हणतात लाली तू आलीस? हे ऐकून लाली म्हणते की अहो मला तुला राखी बांधायची, आज रक्षाबंधन आहे तरीसुद्धा तू तुझ्या बहिणीच्या हातून राखी बांधणार नाहीस? हे ऐकून दादा म्हणतात की लाले असं कधी झालं आहे का की तू राखी बांधते आणि मी बांधून घेणार नाही? मला एवढंच वाटलेलं की तुला राग आला आहे म्हटल्यावर तू राखी बांधतेस की नाही. हे ऐकून लाली म्हणते की दादा मला माफ कर. ती हात जोडते आणि रडायला लागते आणि बोलते की दादा तू तुझ्या बहिणीला माफ कर, माझं चुकलं, मी रागाच्या भरात तुला खूप काही बोलून गेले, तुझ्या संस्कारांवर सुद्धा प्रश्न उचलला, पण मला माहीत आहे श्रीनूवर तुझ्यापेक्षा चांगले संस्कार कोणीच करू शकत नाही आणि श्रीनू आज जो काही चांगला माणूस आहे त्याचं श्रेय फक्त तुलाच जातं. तुझ्या बहिणीला तू माफ करू शकतोस ना? हे ऐकल्यावर दादा म्हणतात की त्यात माफ करायचं आहे, श्रीनू जसा तुझा मुलगा आहे तसा माझाच मुलगा आहे आणि मी त्याला कधीच वाईट दिशेला जावं असं माझं म्हणणं नाही आहे. हे ऐकल्यावर लाली म्हणते की दादा मला माफ कर, मला ती चारू माझ्या गळ्यात अडकवून घ्यायची नव्हती म्हणून मी हा सगळा तमाशा केलेला, पण तुला माहीत आहे मला कोणी काही बोललं माझ्या मनाविरुद्ध झालं की मी किती बिथरते, मला खूप राग येतो. हे ऐकल्यानंतर दादा बाबा म्हणतात की लाले, तू शांत राहा, मला माहीत आहे तुझा काय प्रॉब्लेम आहे ते, पण तू असं वागायला नको होतंस. तू प्रत्येक वेळेस जरा शांत डोक्याने विचार करायचा प्रयत्न करत जा. हे ऐकल्यानंतर लाली म्हणते की हो दादा, इथून पुढे मी नक्की शांत डोक्याने विचार करायचा प्रयत्न करेन. त्यावर बंधू म्हणतात की लाले, काय बोलतेस, तुझ्या लक्षात येते ना शांत डोक्याने? हे ऐकल्यावर सगळे हसायला लागतात. त्यावर लाली म्हणते की गप रे बंधू, चला आपण राखी बांधूया. सगळेजण राखी बांधायला बसतात. लाली पहिल्यांदा राखी बांधते. तेव्हा बांधायला बसल्यावर म्हणते, बंधू आता तरी बांधून घेशील ना, बांधली आहे बाबा मोठ्या भावाला पहिल्यांदा राखी. हे ऐकल्यावर बंधू म्हणतात की हो, का नाही बांधून घेणार, तुझ्या हातची राखी बांधण्यासाठी तर मी वर्षभर वाट बघतो. हे ऐकल्यानंतर लाली खुशी खुशीने सगळं पाटावर सामान वगैरे मांडून दादांना बसवते आणि राखी बांधते. हे सगळं चालू असताना लाली एकेकाला राखी बांधून घेते आणि मी बोलते की मी सुद्धा डुग्गूला राखी बांधू का, म्हणून सगळेजण का नाही बांधायची, तो तुझा भाऊच आहे असं म्हणून ते राखी बांधायला बसतात. ओवी राखी बांधते, सगळेजण खूप खुश असतात. श्रीनूसुद्धा खुश असतो की त्याला आता चारूशी लग्न करायला नाही लागणार. आता पुढे काय होतं हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.